सालाबाद प्रमाणे यावर्षीही आदेश परिवार इंदापूर यांच्याकडून दत्त जयंती उत्साहात साजरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. साक्षात गाणगापूर सारखी प्रचिती असल्याची अनेक भक्तांची वाच्यता गुरु शिवनाथ महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे शिष्य गण व आदेश परिवाराकडून पारंपरिक पद्धतीने पूजाविधी करून व येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करून साजरी करण्यात आली. यावेळी तीनशे ते चारशे लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गुरु शिवनाथ महाराज पवार बोलताना म्हणाले की पुढील वर्षी यापेक्षाही चांगले नियोजन व मोठी दत्त जयंती साजरी केली जाईल. तसेच सर्व भाविक भक्तांना महाराजांनी आशीर्वाद देऊन शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.